जर तुमच्याही घरात कुत्रा मांजर असेल तर सावधान, कारण आता आली आहे फेक रेबीज वॅक्सिन. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. तुम्ही जर एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस नंतर रेबीजची लस घेतली असेल तर सावध व्हा, कारण ऑस्ट्रेलियन इम्युनायझेशन ॲडवायझरीने एक वॉर्निंग दिली आहे की एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस नंतरच्या रेबीजच्या एका बॅचच्या लसी चक्क फेक आहे. ज्या कंपनीने ही लस बनवली त्यांचं म्हणणं आहे की दोष हा फक्त एकाच बॅचमध्ये होता आणि ती चूक आता त्यांनी सुधारली आहे. पण प्रश्न हा आहे की आपण रिस्क का घ्यायची? कारण रेबीज हा काय साधा आजार नाही, यात मृत्यूची शक्यता हंड्रेड पर्सेंट असते. हा रेबीज व्हायरस थेट मेंदूवर अटॅक करतो, त्यामुळे हायड्रोफोबिया होतो, म्हणजे तहान लागली असूनही तुम्ही पाणी पिऊ शकत नाही आणि किंवा पाण्याची भीती वाटते. मागेच एक प्रसिद्ध कबड्डी प्लेअर ब्रिजेश सोळंकी याचाही मृत्यू हा रेबीजमुळेच झाला होता. मग आता आपण नक्की करायचं तरी काय? पहिलं तर हे लक्षात घ्या की हा आजार नुसता कुत्रा चावल्याने नाही, तर मांजर किंवा इतर कोणतेही प्राणी चावल्याने होऊ शकतो. जर चावल्यामुळे किंवा नख लागून थोडे रक्त आलं असेल तर इन्फेक्शनचा तरीही धोका असू शकतो आणि या व्हायरसचा असर दिसायला एक महिना किंवा एक वर्षही लागू शकते. त्यामुळे जर तुम्हाला एक वर्षाच्या आत कुत्रा चावला असेल तर इमिजिएटली डॉक्टरकडे जा आणि रिव्हॅक्सिनेशन करून घ्या. तर या रीलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण यामुळे कोणाचा तरी जीव वाचू शकतो.